बदलापूरकरांनो, तुम्ही पण फिश लवर आहात का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल आहे, कारण R.S.Point तुमच्यासाठी घेऊन आलाय अगदी योग्य दरामध्ये फिश, ते पण एकदम स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर. सध्या मी R.S.Point या ठिकाणी आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की R.S.Point नेमकं आहे कुठे, तर बदलापूर पश्चिम पासून स्टेशन परिसरामध्ये अगदी हाकेच्या अंतरावर बस स्टॉपच्या बाजूला जे आहे ते R.S.Point आहे. सध्या मी एक सुपर संडे किंवा स्पेशल संडे म्हणून बदलापूरकर जो आहे तो घराच्या बाहेर निघतो आपल्या फिश घेण्यासाठी आणि तुम्ही योग्य जागेवरती आला आहात, कारण या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर फिश जे आहेत ते अप्रतिम दर्जाचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेक नागरिक जे आहेत ते या ठिकाणी आपली फिश घेण्यासाठी आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर आजचा रविवारचा दिवस आणि संडे म्हटलं की काहीतरी मांसाहारी बदलापूरकर जो आहे तो प्रिफर करत असतो आणि आज त्याच अनुषंगाने आपण पाहतोय की अनेक माशांचे प्रकार जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. अनेक नागरिक असणार आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात, कारण एक मिनी मॉल टाईप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते की नागरिक या ठिकाणी येत आहेत, स्वतः त्यांच्या फिश ज्या आहेत त्या सिलेक्ट करतायत आणि स्वतः जे आहेत ते भाव करतायत. म्हणजे ओव्हरऑल जर आपण पाहिलं तर मॉल सारखं फिलिंग जे आहे ते तुम्हाला बदलापूरमध्ये भेटणार आहे. अं, सकाळचे नऊ वाजता आहेत आणि गर्दी जी आहे ती अफाट पाहायला मिळते. काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, काय घ्यायला आलाय तू?
बोंबील.
बोंबील. काय घेतलंय? किती किलो घेतलं?
अर्धा किलो.
अर्धा किलो. रेट काय आहे तुला माहिती आहे?
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये. बाहेर मार्केटमध्ये जास्त रेट आहे, इथे रिझनेबल प्राइस आहे. काय सांगशील, सर्व्हिस आणि क्वालिटी कशी आहे?
हा. आता पहिलाच टाइम.
फर्स्ट टाइम आला. एकंदरीत पाहू शकतो की बोंबील जे आहे ते बाहेर जर आपण पाहिलं तर जास्त कॉस्टली भेटतात, परंतु या ठिकाणी जर तुम्ही आलात तर दोनशे रुपये किलो जे आहे ते बोंबील या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. काका, काय घेतलंय तुम्ही?
ते ओले बोंबील घेतले.
अच्छा.
बाहेर चारशे रुपये किलो आहे, इथे दोनशे रुपये किलो आहे.
अच्छा, म्हणजे जे बाहेर चारशे रुपये मध्ये भेटते ते तुम्हाला R S.Point मध्ये दोनशे.
इथे दोनशे रुपयात भेटतो. आणि क्वालिटी पण चांगली आहे, ताजी आहे, फ्रेश आहे.
आणि क्वालिटी बद्दल काय सांगाल? नक्की. खरं तर एक हॅपी कस्टमर म्हणून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत की बाहेर जे चारशे रुपये किलोनी विकलं जातं ते तुम्हाला R S.Point मध्ये फक्त आणि फक्त दोनशे रुपये किलो मध्ये तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. खरं तर एक मॉल सारखं तुम्हाला या ठिकाणी मला या ठिकाणी जर पाहिलं तर एक मॉल सारखं कंटेनर किंवा जे काही बाउल असतं त्या बाउल मध्ये तुम्हाला फिश ठेवायचे, त्यानंतर त्या फिशचं वजन केलं जाईल आणि लास्टला जे आहे ते तुम्हाला शेवटच्या काउंटरमध्ये तुमच्या हातामध्ये तुमची फिश किंवा जे काही तुमचे अमाऊंट असणार आहे ते तुम्हाला पे करून तुम्हाला फिश घ्यायचे. एकंदरीतच पाहू शकतो की नियोजन इतर ठिकाणी आपण पाहतो की नाकाला रुमाल लावून आपल्याला त्या फिश मार्केटमध्ये जावं लागतं, परंतु या ठिकाणी जर तुम्ही याल तर अतिशय सुटसुटीत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचे जे मॅनेजमेंट आहे ते R S.Point तर्फे जे आपल्याला पाहायला मिळतंय. अ, एकंदरीतच पाहू शकतो की अ, महिलांना संधी मिळाली तर काय करू, काय करू शकते याचं उदाहरण जर आपण पाहिलं तर आर एस पॉइंटच्या ज्या ओनर आहेत त्या स्वतः एक महिला आहेत आणि महिला म्हणून जेव्हा त्या अशा प्रकारे बिझनेसची ग्रोथ करतात किंवा लोकांसमोर एक नवीन आदर्श निर्माण करून देतात तर याची दखल जी आहे ती बदलापूरकर म्हणून नक्कीच घेतली पाहिजे. आणि पाहू शकतो आपण की या ठिकाणी अ, जे काही काउंटर आहे त्या काउंटरवरती एक रिसिप्ट दिली जाते आणि ते रिसिप्ट घेऊन काय घेतलंय तुम्ही?
बांगड्या घेऊन जा.
बांगडा घेतलाय. काय प्राइस आहे आणि बाकीपेक्षा आर एस पॉइंट मध्ये वेगळं काय?
हा, दोनशे चाळीस पण घेतल्या मी, पण मी नेहमी घेतो.
हा,
पहिल्यापासून मी तिकडे चिकन पण घ्यायचो, कुठं काय असेल तरी मी त्यांच्याच हॉटेल जातो, Regular customer.
तुम्ही रेग्युलर कस्टमर आहात. एकंदरीतच पाहू शकतो आपण की जे बाहेर चारशे मध्ये भेटतं ते बा- इकडे दोनशे रुपये म्हणजे अर्ध्या किमतीमध्ये जे आहे ते मार्केटपेक्षा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. एकंदरीतच आपण पाहू शकतो की रावस मासा असेल आणि रावस असेल, हलवा असेल, कोळंबी असेल, या ठिकाणी बांगडा, बोंबील अशा एकन अनेक व्हरायटी ज्या आहेत त्या बदलापूरकरांना ज्या आहेत त्या अनुभवायला भेटणार आहे. खरं तर या अगोदर आपण पाहिलं तर मुंबई सारख्या शहरामध्ये जे आहे ते बदलापूरकरांना फिश साठी जावं लागत होतं, परंतु आता मुंबईची फिलिंग सेम आता बदलापूरकरांना आपल्या हक्काच्या जागेवरती पाहायला मिळणार आहे. आपण काही नागरिकांच्या प्रतिक्रिया देखील जाणून घेऊयात, कारण हे सेल्फ सर्व्हिस पाहायला मिळते आणि बदलापुरात खूप कमी ठिकाणी अशी सेल्फ सर्व्हिस जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते की नागरिक कोळंबी जे आहे आपल्या हाताने स्वतः ग्राहक जे आहेत ते घेत आहेत. आणि एकंदरीतच पाहतोय आपण की एक सेल्फ सर्व्हिस आणि एकदम चांगल्या पद्धतीची क्वालिटी आणि क्वांटिटी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला जी आहे ती नागरिकांना भेटते. मॅम, मॅम काय घ्यायला आलात तुम्ही इकडे?
मी कोळंबी घ्यायला आले.
कोळंबी घ्यायला आलात. अं, कशा प्रकारची सर्व्हिस आहे, सर्व्हिस बद्दल काय सांगाल? कारण मॉल वाली फिलिंग येते, इकडे लोक येत आहेत आणि स्वहस्ते घेत आहेत, काय सांगाल?
मी पहिल्यांदाच आले, फर्स्ट टाइम आलात मी.
फर्स्ट टाइम आलाय.
मी पण रील बघूनच आलेले, पण मासे चांगले वाटतात ते आता.
अच्छा, एकंदरीतच आपण पाहू शकतो की काही लोक, अनेक लोक आहेत की सोशल मीडियाचे व्हिडिओ पाहून जे आहेत ते या ठिकाणी येत आहेत आणि अनेक कस्टमर असे देखील आहेत जे रेग्युलर कस्टमर आहेत, जे या अगोदर देखील रेग्युलर या ठिकाणी येत होते. आणि एकंदरीतच प्रतिसाद जर आपण नागरिकांचा पाहिला तर अतिशय चांगल्या पद्धतीचा भेटतोय. निश्चितच आपण या संदर्भातल्या अपडेट जे आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू, परंतु पुन्हा एकदा आर एस पॉइंट जो आहे तो काहीतरी नवीन करण्याच्या प्रयत्नात असतो आणि पुन्हा एकदा एक नवीन प्रयोग घेऊन जो आहे तो आर एस पॉइंट तुमच्या समोर आलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा Thalak Varta.